नमस्ते, सीएम साहब बात करना चाहते हैं जी.
हॅलो.
Speaker, speaker.
नमस्कार, नमस्कार. काय परिस्थिती आहे तिथे जे दूषित पाण्यामुळे?
तर तीन डेथ झालेली आहे. ते काल त्याच्यानंतर कंट्रोल झालं सर. जवळपास 80 लोक ऍडमिट आहे PHC आणि RH चुरणीमध्ये.
अच्छा, त्यांचं काय परिस्थिती आहे आता? तब्येत कशी आहे त्यांची?
नाही, क्रिटिकल नाही आहे सर. दोन तीन लोकच क्रिटिकल आहे फक्त. आता सिव्हिल सर्जन आणि DHO दोन्ही तिथे आहे, तर त्यांचं असं म्हणणं आहे, आता असं वाटत नाही की अजून पुढे डेथ होणार.
हा, नाही, जे क्रिटिकल असतील त्यांची तातडीने त्यांना व्यवस्थित पाहिजे तर मोठ्या इन्स्टिट्यूटमध्ये काय आवश्यकता असेल शिफ्ट करायची, इमिजिएट शिफ्ट करा.
हो सर.
आणि
ऍक्च्युली काय आहे, RH Churni जे आहे ते थोडं रिमोट ट्रायबल एरिया आहे. मग इथून पण अमरावतीवरून पण 3.5 तास लागते. तर त्यांनी बेसिक पूर्वी त्यांना थोडं बेसिक केलेलं आहे, सो that travel खूप लोकांची तब्येत बिघडून जाते.
नाही, फक्त आणखी आणखी डेथ वाढणार नाही त्याच्यासाठी सगळ्या सूचना आणि काळजी घ्यायला लावा आपल्या लोकांना.
Yes sir.
आणि कुठेही काही कमी पडणार नाही याची काळजी तुम्ही स्वतः आपल्या लोकांना सूचना द्या. आणि ज्यांचं डेथ झालंय त्यांना आपण शासनाकडून जी देय मदत आहे ती
रिलीफ फंडमध्ये टाकते सर प्रस्ताव.
हा, ती ताबडतोबीने प्रस्ताव टाका.
जी.
आणि आपण त्यांना शासनाच्या वतीने त्यांच्या कुटुंबियांना मदत करू.
जी सर.
हा, तशा प्रकारची कारवाई लगेच सुरू करा.